आणि सगळ्यात चुकीची पद्धत आपल्या सोसायटीमध्ये सुरू झाली. 6-6 महिन्याचा अध्यक्ष हा खरं न परवडणार आहे, न लोकांना आवडणार आहे. जसं विजून सांगितलं का माझ्या काळामध्ये मी केलं पूर्ण करता नाही, त्याला काही करता आलं नाही काम, एक वर्ष झालं काही काम करता नाही आलं. दुसरा अहवाला समजा नाही आला तर आपल्याला सगळ्यांना हे सगळं करायचं आहे. फक्त शॉपिंग सेंटर उभं संचालक मंडळाला विनंती करतो, जर तर करून उपयोग होणार नाही, कोणाच्या काळात झाला हा उपयोग नाही. संस्थेला इमारत उभी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणाच्या काळात होऊ आणि कोणाच्या काळात होणार नाही. आपण सगळे एकच आहे. या गावाच्या वैभवामध्ये भर पडण्यासाठी आपल्याला इमारत उभी करायची, तिच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? समजा आता मध्ये आहे डिव्हिडंड देण्यावरून काही वाद उपस्थित झाला, अध्यक्षाच्या परवानगीने 15% डिव्हिडंड देण्याचं कबूल केलं, तो विषय मंजूर झाला. त्याच्यानंतर सातत्याने आपल्याला गोडाऊन बांधायचं त्या संदर्भात विषय निर्णय झाला, विषय उपस्थित झाला. त्या संदर्भामध्ये काहींनी 5 लोकांनी भूमिका वेगळी मांडली, 8 लोकांनी भूमिका वेगळी मांडली. आपण गावाची सोसायटी चालवतो, एखाद्या संस्थेला चांगल्या वैभवामध्ये भर पडण्यासाठी चांगल्या प्रकारच्या संस्थेमध्ये एखादी इमारत उभी करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. नेते असतील किंवा सभासद असतील, संस्थेचं हित जोपासणे हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. म्हणून शासनाच्या निर्णयाने एक चांगल्या प्रकारच्या गोपीनाथ मुंडकरांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही गोडाऊनची प्रक्रिया सुरू झाली. तिथं थोडं प्रकारचं नाट्य झालं. जिल्ह्याचे नेते सुजयदादा विखे पाटील आले होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजन झालं आणि तिथे काही नाट्य सुरू झालेलं असताना पण त्यांनी सांगितलं का गावाच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. या 5 लोकांना विनंती करतो, या 8 लोकांना विनंती करतो, त्यांच्या सगळ्याच नेत्यांना विनंती करतो, आपल्याला जर पुढं विकासात्मक पाऊल जर ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना बरोबर राहायला लागेल. त्यामध्ये तो गोडाऊन बांधण्याची सगळ्यांच्या संमतीने परवानगी, अंतर्गत वाद आहे त्यांचा, कोण पैसे भरीन कोण पैसे भरणार नाही हा जाऊ द्या, पण योग्य ती कारवाई गोपीनाथ पाटील गोंदकर आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांनी घेतली. त्याच्यात उपाध्यक्ष पण होते आणि बाकी संचालक मंडळ होते. ते गोडाऊन बांधण्यासाठी सगळ्यांनी संमती द्यावी, तो एक विषय मंजूर आहे, झाला असेल. त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे खतं नाही शिंदेंनी सांगितलं त्याप्रमाणे शिवाजीभाऊंनी सांगितलं त्या सगळ्या सूचना आहे. सुजयदादांनी महत्त्वाची सूचना सांगितली की बा समजा परिसरातल्या लोकांनी जर गावात जर जमीन असेल आणि परिसरात जमीन असेल तर माझ्या मते एक मतांनी तो ठराव मंजूर झाला पाहिजे. आणि समजा गावातले सगळेच लोक असतील एक पाहिजे, ज्ञानेश्वर आबाच्या काळामध्ये असेल, नानासाहेब जगतापांच्या काळामध्ये असेल, अनेक प्रकारचे असे लोक आपण सभासद केलेले आहे, झालेले आहे.
झालेले आहे सभासद. जे व्यापारी होते ते सुद्धा व्यापारी काही काही सभासद झालेले आहेत. तर ज्यांना इथं शिर्डीत जागा नाही, काही रुईच्या शिवरात आहे, काही पिंपळवाडीत आहे, काही बाहेर असतील, ते सभासद झालेले आहेत. तर आपण सुद्धा बडे साहेब आजच्या या मिटिंगमध्ये एक 15 दिवसाची मुदत घ्या. ज्या लोकांना सभासद व्हायचं असेल त्या लोकांना सभासद करा किंवा कार्यक्षेत्र होऊन टाका, अशा प्रकारचा एक निर्णय घेऊन टाका. अशा प्रकारचा निर्णय अध्यक्ष तुमच्याच परवानगी सांगतो, असा निर्णय घेऊन टाका. 15 दिवसाच्या मुदतीमध्ये सगळे पेपर बोलवा आणि काय सभासद व्हायचं सगळ्यांना होऊ द्या, काय अडचण नाही तिथे. दुसरा विषय सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की सातत्याने 15 वर्षापासून 20 वर्षापासून जेव्हा निवडणूक समोर जाते आणि सभासदांच्या आपण समोर जातो तर सातत्याने एक विषय सातत्याने येतो. तर कोणता विषय? तो व्यापारी संकुल बांधला पाहिजे. व्यापारी संकुलामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी होत्या. जसं आता दत्तांनी सांगितलं त्याप्रमाणे नामदार साहेबांनी खूप सहकार्य केलं. वर्ग दोनची जमीन वर्ग 1 झाली, पण काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या विश्व चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सगळ्या संचालक मंडळांनी कायमस्वरूपी त्याला सहकार्य केलेलं आहे. समजा विजूनी सांगितल्याप्रमाणे का माझ्या काळात झालं होतं, तुमच्या काळात झालं होतं, तुम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, आता यांच्या काळात तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं अशी तुम्हाला संचालक मंडळाला विनंती करतो. जर तर करून उपयोग होणार नाही, कोणाच्या काळात झाला हा उपयोग नाही. संस्थेला इमारत उभी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणाच्या काळात होऊ आणि कोणाच्या काळात होणार नाही. आपण सगळे एकच आहे. या गावाच्या वैभवामध्ये भर पडण्यासाठी आपल्याला इमारत उभी करायची, तिच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? समजा आता अध्यक्ष सांगतीलच, पण मी पण सांगतो आपल्याला का ही समजा कॉम्प्लेक्स बांधत असताना हा कोणाला द्यायचा आहे? आपल्या शेतकऱ्यांचा जो सभासद असेल त्याला द्यायचा आहे. पहिल्यांदा एक नंबरचा त्याला दिला पाहिजे, त्याला पहिल्यांदा प्राधान्य दिलं पाहिजे. आता काही लोक असे का सभासद ज्यांना पैसे नाही त्यांनी काय करायचं, त्यासाठी पण तरतूद अध्यक्ष सांगतील तुम्हाला काय केली पाहिजे तरतूद. पण दुसरा विषय असा आहे का हे कॉम्प्लेक्स बांधताना त्याचं मॉडेल तयार केलं पाहिजे. मॉडेल तयार करताना ते लोकांपुढे ठेवलं पाहिजे, सभासदांपुढं लोकांना अनाउन्समेंट केलं पाहिजे का काय केलं पाहिजे, काय नाही पाहिजे, याचं सुधारणा कशी केली पाहिजे, काय केली पाहिजे, ही इमारतमध्ये कॉम्प्लेक्स हे कसं केलं पाहिजे, त्याच्या प्रकारच्या सूचना तुम्ही सगळ्यांनी लोकांच्या घेतल्या पाहिजे. आणि ह्या सूचना घेताना हे मॉडेल जेव्हा तयार होईल, त्याला अंतिम नगरपालिकेची मंजूर भेटेल, तेव्हा ज्या कोणी सभासदांना ज्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी 5 लाख रुपये डिपॉझिट तिथं भरलं पाहिजे, तरच संस्थेची इमारत उभी राहील, त्याशिवाय उभी राहणार नाही. कारण हा नुसते पैसे देणार आहे, समजा शिवाजी भाऊ देतील, अभयराजे देतील, नितीनराव शेळके देतील, गोपीनाथ पाटील गोंदकर यांच्यावर चालत नाही. हा त्यांचा मनाचा मोठेपणा झाला, त्यांनी तसे पैसे पण वर्ग करणार होते, पण ते पैसे घेता येत नाही, असं समजा घेता येत नाही का नाही हा नंतरचा विषय. पण आपण हक्काचे ज्यांना गाळे घ्यायचे त्या लोकांनी पैसे भरा ना तिला, काय हरकत आहे? 5-5 लाख रुपये भरले, 3.5 लाख रुपये गोळा होते. <coughs> नितीन दादा, शिवाजी भाऊ, कमलाकर भाऊ, 3.5 लाख रुपये गोळा होते. गोडाऊन तयार होईल.
3.5 कोटी गोळा होती. तिकडचं एक गोडाऊन पण होईल, इकडचे पण होईल, तुमचं डिव्हिडंड पण कमी होणार नाही आणि सगळं सुरळीत चालेल. राहिला त्या शॉपिंग सेंटरचा विषय, जे फ्रूट मार्केट आहे ते समजा उठवायचं की नाही, त्यावेळेची परिस्थिती पाहून घेता येईल. समजा त्यावेळेस समजा अध्यक्ष सांगतील त्यावेळेस कोण चेअरमन असतील किंवा 20 त्यांचं संचालक मंडळ असतील त्यावेळेस तो निर्णय घेतील. पण माझी अशी विनंती आहे, आपल्याला सगळ्यांना मंजुरी दिली का इमारत समजा काही करायची, शॉपिंग सेंटर बांधायची परवानगी आहे का आपल्याला? आणि 5-5 लाख रुपये डिपॉझिट भरायची तयारी आहे का? समजा अशा सगळ्या प्रकारामध्ये आज निर्णय झाला डॉक्टर साहेब. मग कोणाच्या काळामध्ये हो, समजा आता पुढचा अध्यक्ष कोण होईल? आणि सगळ्यात चुकीची पद्धत आपल्या सोसायटीमध्ये सुरू झाली. 6-6 महिन्याचा अध्यक्ष हा खरं न परवडणार आहे, न लोकांना आवडणार आहे, बरोबर आहे? न आवडणार आहे. कोणासाठी 6-6 महिन्यासाठी करत्या? 6-6 महिन्यामध्ये त्याला काम करता येत नाही. विजू गोंदकर झाले, विलासाबा गोंदकर झाले, तानाजी गोंदकर झाले, त्यांना एक एक वर्ष भेटलं, याला 6 महिने भेटले. तानाजीला, गोपीनाथ पाटला 6 महिने, पुढच्या 6 महिने लगेच तयारी, पुढचे 6 महिने.
हो, आता 4-4 महिने करा, आता 4-4 महिने, तुमचे 3-3 महिने.
काय या लोकांना काम करता नाही. कारण असं आहे, जसं विजूने सांगितलं का माझ्या काळामध्ये मी केलं पूर्ण करता नाही, त्याला काही करता आलं नाही काम. एक वर्ष झालं काही काम करता नाही आलं. दुसरा आबाला समजा नाही आला तर आपल्याला सगळ्यांना हे सगळं करायचं आहे, फक्त शॉपिंग सेंटर उभं करायचं आहे. तुमच्या दारात कोणी येऊ, उद्या भविष्यकाळात निवडणूक होतील, आम्ही बरोबर राहू न राहू हा नंतरचा विषय, पण यासाठी आपल्याला सगळ्यांनी एक मताने शॉपिंग सेंटरला मंजुरी दिली का? बस एवढंच बोलतो. आलेल्या सगळ्या सभासदांचं मनापूर्वक अभिनंदन करतो. आणि हे सगळे त्याच्यामध्ये हे 2 मिनिटं डॉक्टर गुंकर साहेबांना बोलायचं आहे, शिवाजी भाऊंना बोलायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या महेंद्र दादांनी या इमारती उभे करण्यासाठी त्यांचं कौतुक केलं, त्यांचं अभिनंदन केलं, बहिणी त्यांचं अभिनंदन केलं, स्वागत केलं. भैया ते आपल्याबरोबर राहणारच नाही, काही करत नाही, ते आपल्याबरोबर राहणारच नाही. तुमचं किती काय कौतुक केलं तरी तुम्ही आमच्याबरोबर नाहीच आहे, पण तुमचं या कामासाठी कौतुक आहे.
आता ते काय राहिले, ते वेगळे बोलू राहिले आता.
काय
ते आता आम्ही दोघं जवळ नात्याने असं म्हणून राहिले ते आता.
तर महेंद्र दादांनी चांगली इमारत बांधली, त्यांना पण मनापासून आपल्या टाळ्यांच्या गरजमध्ये त्यांचं स्वागत करा. आणि हे सगळं करत असताना आलेल्या सगळ्या मनपूर्वक सभासदांचं काही चुकलं बिकलं असेल अध्यक्षांच्या परवानगीने आपली दिलगिरी मागतो आणि थांबतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.